धन्य ह्याची नारायणा कोण तुमचे गाव, एवढे सांगावे आम्हाला. नरवीर तानाजी मालुसरेंना विचारलेला सवाल होता आणि त्याच्यामध्ये सुभेदार असं म्हणतायत की मी साखरेचा पाटील, ज्या गावामध्ये नरवीर सूर्याजी मालुसरेंची समाधी, त्यांची पत्नी सती गेली, त्याची समाधी.
नमस्कार, मी विश्वास नरवडे पुन्हा एकदा आपले स्वागत करतो Lokseva 24+7 या बातमी सत्रामध्ये. नुकत्याच आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रचारासाठी पोलादपूर येथील पार पडलेल्या प्रचार सभेत माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच रायगड जिल्हा उपाध्यक्ष पद भोगलेले श्री चंद्रकांत कलंबे यांनी निर्लज्जपणाची उंची गाठलेली आहे. ते काय बोललेले आहे ते या प्रचार सभेच्या व्हिडिओमधून आपण प्रथम जाणून घेऊ.
उमरटला नरवीर तानाजी मालुसरे यांची भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 15 कोटी रुपयाचं जाऊन या विरोधकांनी काही इथे काल बोगस वंश झाले ते काल इथे बोगस, त्यांनी पुरावा द्यावा तुम्ही खरोखर त्यांचे वंशज आहेत का? आणि त्या भूमीत आमचा जन्म आहे.
मित्रांनो, पोलादपूर तालुक्यामध्ये मालुसरे, उतेकर, पवार, गोळे व इतरही काही नावं आवर्जून घेता येतील. या घराण्याचा, प्रत्येक घराण्याचा एक स्वतंत्र इतिहास आहे. इतिहासामध्ये यांनी खूप मोठी कामगिरी केलेली आहे. आज तालुक्याचं अस्तित्व असणारे नरवीर तानाजी मालुसरे यांच्याविषयी चंद्रकांत कलंबे जे काही बोलले ते इतरांच्या उंची मोजता मोजता त्यांनी जी निर्लज्जपणाची जी उंची गाठलेली आहे त्याच्याबद्दल आपण काय बोलणार? आपल्या तालुक्याचे सुपुत्र अनिल मालुसरे यांना मी तानाजी मालुसरे यांचा वंशज आहे हे सांगण्याची गरज पडली, हे अतिशय दुःखाची गोष्ट आहे. आज तुम्ही तालुक्याच्या विकासाच्या गोष्टी करतात, आम्हाला हे काढायचं नव्हतं, पण आता आमचा नाईलाज झालेला आहे. आज 15-15 वर्ष तुम्ही राज्य करून ग्रामपंचायतीला एक ग्रामसेवक तुम्ही देऊ शकले नाही. आज पोलादपूर तालुक्याची अवस्था बघितली तर 3 ग्रामपंचायतीवरती एक ग्रामसेवक आहे. तुम्ही रस्त्याच्या गोष्टी करता, आता हे रस्ते जर झाले नाही तर तुमची घरं कशी काय चालली असते? हे रस्त्याचं भूषण तुम्ही आम्हाला सांगू नका. तुम्ही म्हणता आता निवडून आला सभा मंडप करणार, आता निवडून आला हे करणार, मग 15 वर्ष काय केलं हे सांगण्यासारखं तुमच्याकडे काहीच नव्हतं. आणि तुम्ही थेट तानाजी मालुसरे यांच्या इतिहासाला तुम्ही हात घातला, त्यांच्या वंशजांना तुम्ही विचारताय की तुम्ही तानाजी मालुसरे यांचे वंशज आहे याचे पुरावे द्या. याची यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट काय असू शकते? आता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अनिल मालुसरे हे काय बोललेले आहे या संदर्भात हे जाणून.
नमस्कार सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवण्याचं कारण, काल पोलादपूरमध्ये एक प्रचारसभा झाली आणि त्या सभेमध्ये काही वक्तव्य त्या ठिकाणी झाली. दिवसभरामध्ये मला अनेकांचे फोन येत होते की तुमच्यावरती टीका टिप्पणी झाली, परंतु राजकारणामध्ये टीका टिप्पणी होत असते. परंतु संध्याकाळी प्रचार, आमचा पक्षाचा प्रचार संपून ज्यावेळेला मी पूर्णपणे त्या विषयाची माहिती घेतली, त्यावेळेला खूप खालच्या पातळीला जाऊन वैयक्तिक टीका झाल्याचं ज्यावेळेला मला समजलं आणि मग घरी गेल्यानंतर मी थोडासा अस्वस्थ झालो की गेल्यानंतर माझे आजोबा कैलासवासी विठोबांना मालुसरे, आमचे पंजोबा स्वातंत्र्यसेनानी अंबाजीराव मालुसरे, त्यानंतर ज्या परंपरेनं सातत्यानं आम्ही एकत्र काम करत आलो, मग उमरटचे केशव कळंबे असतील, त्याच्यानंतर ज्यांना मोठे बुवा म्हणून सातत्यानं ज्यांचा उल्लेख होतो ते गोविंदबुवा कळंबे असतील, त्याच्यानंतर कैलासवासी विष्णुबुवा कळंबे असतील, कैलासवासी महादेवबुवा कळंबे असतील, या सगळ्यांचं स्मरण सातत्यानं त्यांच्यासोबत काही घालवलेला काळ हा आठवत गेला आणि मग थोडा अस्वस्थ झाल्यानंतर मला असं वाटलं या संदर्भामध्ये आपल्याशी सविस्तरपणे बोलावं, कारण चुकीच्या गोष्टी माझ्या संदर्भामध्ये भगवा पायाखाली तुडवला किंवा बोगस वंशज अशा पद्धतीचे वक्तव्य झाले, त्याच्याबद्दल आपल्याशी बोलावं म्हणून आज आपल्याला या ठिकाणी मी निमंत्रित केलेलं आहे. प्रथमतः या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की चंद्रकांत कळंबे यांनी काल जे वक्तव्य केलं की यांना आम्ही पक्षामध्ये घेतले, वाढवले, या सगळ्या गोष्टी, परंतु भगवा पायाखाली तोडवणं हे जे वक्तव्य झालं, कारण मी नरवीर तानाजी मालुसरेंच्या वंशामधला आहे आणि त्या भगव्यासाठी आमच्या पूर्वजांनी प्राणाचं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे भगवा पायाखाली तोडवण्याची अवलाद आमची नक्की नाही. पहिल्या प्रथम गद्दारीचं बीज हे चंद्रकांत कळंबेनी रोवलं आणि दुर्दैवानं सांगावं असं वाटतंय की प्रतापगड सारख्या पवित्र ठिकाणी, ज्या ठिकाणी आई भवानीच्या आशीर्वादानं स्वराज्यावरती आलेलं संकट हे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी संपवलं, या पवित्र ठिकाणी मात्र गद्दारीचं पहिलं बीज रोवण्याचं काम आणि खऱ्या अर्थानं भगवा पाय खाली तोडण्याचं काम त्या दिवशी चंद्रकांत कळंबेनी त्या ठिकाणी केलं. वंशजाच्या बाबतीमध्ये त्यांनी जो काल उल्लेख केला की खरे आणि खोटे किंवा बोगस, मुळात तुम्हीच बोगस आहेत. कारण तुमची बोगसगिरी ही अखंड पोलादपूरच्या नव्हे, अखंड रायगड जिल्ह्यातल्या जनतेला माहिती झाली. आम्ही वंशज आहोत याचा स्वाभिमान आजही आम्हाला आहे आणि त्या स्वाभिमानाप्रमाणे आम्ही समाजामध्ये, ऐतिहासिक क्षेत्रामध्ये आजही वावरतोय. त्याचे अनेक पुरावे मला देता येतील. कारण बोगस वंशज म्हणणाऱ्यांना या ठिकाणी मला पुरावा द्यायचे आहे. ते काल त्या ठिकाणी म्हटलेत की पुरावा द्या. मी या ठिकाणी हे सगळं आपल्या समोर हे ठेवणार आहे. कारण आमची जर वंशावळ पाहिली तर आमचे मूळ पुरुष भैरोजी, त्यांची पत्नी.